लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एका महिलेनं पायी जाणाऱ्या महिलेला थांबवून पत्ता विचारण्याचा बहाणा करत तिच्या तोंडावर स्प्रे मारत सोन्याची अंगठी आणि कानातील टॉप्स लुटल्याचा प्रकार हा संत सावतामाळी रोडवर भर दिवसा घडलेला आहे. या प्रकरणी Mumbai नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार आणि फिर्यादी मानसी पाठक यांनी केलेल्या तक्रारीनुसार त्या सकाळी साडेदहा वाजता संत सावतामाळी रोडवरील एका हॉटेलच्या शेजारी असलेल्या मैदानाजवळून पायी घराकडे जात होत्या. यावेळी अनोळखी महिलेनं पत्ता विचारण्याचा त्यांना बहाणा केला. पाठक यांना महिलेनं कागद दिला. पाठक कागदावरील पत्ता बघत असतानाच संशयित महिलेनं त्यांच्या तोंडावर स्प्रे मारला. त्यामुळे त्यांच्या डोळ्याची आग होऊ लागताच त्या खाली बसल्या. संशयित महिलेनं त्यांना मदत करण्याचा बहाणा करत त्यांच्या कानातील टॉप्स आणि बोटातील अंगठी असा सुमारे चाळीस हजारांचा ऐवज लुटून पोबारा केलेला आहे. दरम्यान पाठक यांनी आरडाओरडा केल्यानंतर नागरिकांनी पाठक यांना विचारलं असता त्यांनी घडलेला प्रसंग कथन केला. त्यानंतर नागरिकांनी संशयित महिलेचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत ती महिला फरार झालेली होती. Bureau report, Nashik news, Nashik.